साठी उपस्थित आपल्या आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय ॲडव्होकेट सुधाकर चिद्रवार साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांच्या अर्धांगिनी आपल्या चिद्रवार काकू उपस्थित, भास्कर ब्रह्मनाथकर सर, डॉक्टर केदार कटिंगजी, प्रमोद वाकोडकरजी, शिवाजी भरोसेजी, सुरेश भुमरेजी, अरविंद निर्वळजी, ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते सुधीर काका पाटील, या धारी मंडळी, बंधू भगिनींनो, खरं तर मला जेव्हा असा असा कार्यक्रम आहे आणि आपल्याला यावं लागेल हे निमंत्रण मिळालं, मी तेव्हा लागलीच हो म्हणलं. कारण की मला वाटतं देशपांडेजींनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की या सभागृहामध्ये बसलेल्यापैकी काही जण पन्नासची माहिती, आपण ज्यांचा या ठिकाणी सत्कार करतोय असे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे आपल्या परभणी जिल्हा असेल किंवा मराठवाड्यातील जेवढे आणीबाणीतले योद्धे होते त्या सर्वांनी जे योगदान दिलं, ज्या हाल अपेष्टा त्यांना सहन कराव्या लागल्या, उजळण व्हावी लागते, तेव्हाच कुठेतरी माझ्यासारखीला सुद्धा ह्यांनी दिलेल्या योगदानाच्या बद्दल, त्यांनी केलेल्या संघर्षाबद्दल जाणीव ठेवत हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाहीये. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर.
प्रगतीपर जी बँक आहे परभणीमध्ये, त्यामध्ये वैश्य बँकेचा सहभाग आहे. आमच्या बँकेलाही त्यांची सातत्यानं मदत असते. आणि चिद्रवार साहेब जे आहेत त्यांचा स्वभाव जो पाहिला, एक साधं व्यक्तिमत्व पण उत्तुंग व्यक्तिमत्व असं म्हणावं लागेल आपल्याला. त्यांनी ज्या पद्धतीनं आणीबाणीमध्ये संघर्ष सहन केला आणि यातना सहन करून भारताला पुन्हा एकदा स्वतंत्र मिळवून देण्यामध्ये सहभाग नोंदवला आणि आज बँकेच्या वतीनं ते स्वतःही खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने समाजसेवेचं काम करीत आहेत. त्यांना आम्ही खूप शुभेच्छा देतो. त्यांचे जे व्यवसाय विमुक्त आहे ती वाखाणण्याजोगी आहे. त्यांना आणि ज्या बँकेचे सी ओ आहेत श्री देशपांडे साहेब, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येणं म्हणजे आमचं भाग्य आहे. या कार्यक्रमाचं विशेष महत्त्व असं आहे की आणीबाणीच्या काळामध्ये जे या लोकांनी त्रास सहन केलेला आहे त्याचा कुठं ना कुठंतरी त्यांना पावती मिळायला पाहिजे होती. ते ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना एक सदिच्छा म्हणून सर्वजण आम्ही आलेलो आहोत.
आजच्या तरुण पिढीने काय?
चिद्रवार साहेबाचा जो स्वभाव आहे तो फार चिकाटीचा आहे. अठ्ठावीस वर्ष बँक सांभाळणं हा साध्या सुध्या माणसाचा हे नाही आहे. त्यांनी अठ्ठावीस वर्ष बँक सांभाळून पंधरा शाखा पूर्ण महाराष्ट्रात स्थापन केलेल्या आहेत. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
आता पन्नास वर्ष झाली आम्ही आमच्या बँकेचे चेअरमन सुधाकर चिद्रावार हे एकोणीस महिने नाशिक जेलमध्ये राहून वापस आले, त्यांचा सत्कार करण्यासाठी ठेवला होता. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री.
अत्यंत बलशाली ते पाठीमागून पळत आले होतं, इथपर्यंत स्वेटर होतं, त्यांनी असं उचललं. पंधरा.